अहमदनगर मतदारसंघ हा महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये उद्याच्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डावे पक्ष, आंबेडकरी विचारांचे सहकारी या सगळ्यांच्या वतीनं सामान्य माणसाचं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख महाराष्ट्रात आहे अशा निलेश लंके यांची निवड आम्ही उमेदवार म्हणून केली. कोरोनाचं महाभयानक संकट देशावर आलं असताना आपल्या पारनेर परिसरामध्ये हजारो लोकांना वर्षभर सेवा देण्याच्या संबंधीचं काम निलेश लंके यांनी केलं. त्या सेवा देण्याच्या कालखंडामध्ये ते एक दिवस सुद्धा स्वतःच्या घरी राहिले नाही. अखंडपणाने 24 तास त्या रुग्णांच्या बरोबर त्यांची सेवा करणं आपला धर्म आहे असं समजून ते त्यांच्या समोर राहिले. त्यांच्या कामाची नोंद महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आणि भारताच्या बाहेर सुद्धा अनेक व्यक्ती आणि संस्थेने घेतली, याचा आपल्याला अभिमान आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये सामान्य कुटुंबात जन्मलेले आणि लोकांच्याशी बांधिलकी ठेवणारे म्हणून पुढे लंकेची ओळख ही त्या ठिकाणी घेतली जाते आणि अशा व्यक्तीला आज आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी दिली. माझी खात्री आहे सर्वांनी त्यांची एकंदर कामाची पद्धत आणि आतापर्यंत त्यांनी केलेली जनतेची सेवा याची नोंद घेऊन त्यांना भविष्याच्या लोकसभेमध्ये आपण मोठ्या मताने विजयी करा. यासाठी निलेश लंके यांची तुतारी फुंकणारा माणूस हा ही त्यांची खूण आहे. या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा आणि प्रचंड मताने त्यांना तुम्ही विजयी करा ही विनंती मी आपल्याला.